श्रीराम समर्थ साधनांनी जे साधत नाही ते सहवा संत सहवासाने साधते अवतारी संत आणि इतर संत यांच्यामध्ये फरक असतो अवतारी संत हे ज्ञानेश्वर महाराजांसारखे किंवा समर्थांसारखे असतात ते आपण होऊन येतात आणि आपले काम झाले की जातात मग ते राहत नाहीत संतांनी जगातली राज्य मिळवली नाहीत पण त्यांनी स्वतःवर राज्य केले चमत्कार करणे हे चमत कर चमत कर संत लक्षण नव्हे चमत्कार सहजगत्या होतील तर होत चमत्कार दाखवावा म्हणून संत चमत्कार करत नाहीत संतांची निंदा किंवा अपमान करू नये त्यांची परीक्षाही पाहू नये कोणाचेही वाईट चिंतू नये दुसऱ्याचे हित करावे हितच चिंतावे उत्तम हित नामा वाचून अन्य कशातही नाही म्हणून अखंड भगवन नाम जपणे ही संत संगतच आहे सद्विचार ही एक संत संगतच आहे ध्यान स्मरण मनन आणि सद्ग्रंथ वाचन यामुळे संतांची गाठ पडून त्यांच्याशी समागम होणे शक्य होईल संत समागमात राहून विषय मागणे हे समागमाचे रहस्य नाही एकूण तर एका मुलाने अफूच्या गोळीसाठी हट्ट धरला तर आई त्याला ती गोळी देईल का जर तिने ती दिली तर ती खरी आईच नव्हे त्याप्रमाणे जो विषयाचे प्रेम देईल तो खरा संत नव्हे संताला विषयाचे प्रेम असत नाही इतकीच नव्हे तर त्याचा माणूस विषयात राहिला तर त्याच्या हृदयाला पेळ पडतो कुत्रा हाड चढत असताना आपल्याच तोंडातले रक्त पिऊन ते त्या हाडातून येते आहे असे समजतो आणि शेवटी त्यातच मरतो हे पाहून जितके वाईट वाटेल त्याच्या दस पट नव्हे अनेक पट आपण विषयमग्न असलेले पाहून संतांना वाईट वाटते संतांनी खरे भगवंताला जाणले जिज्ञासू शिष्य भेटला तर संताला आपले स्वतःचे सार्थक झाले असे वाटते साधनांनी जे साधत नाही ते संतांच्या सहवासात राहिल्याने साधते मनुष्य जितका निस्वार्थी तितकी त्याची भाषा व्यापक असते तुमच्या आमच्या घरातले लोक सुद्धा आपला ऐकत नाहीत पण संतांची वाणी सर्व जगावर परिणाम करते कारण ती सर्व व्यापक असते ती अत्यंत तळमळीशी असते याच अर्थाने श्रुती सनातन आहे जगाचे कल्याण व्हावे म्हणून ऋषी बोलले म्हणून त्या वाणीने जगाचे कल्याण व्हायचेच आणि जगाचे कल्याण व्हावे असे वाटते तोपर्यंत ती वाणी राहायचीच आहे त्यात समाधान मानणे कोणाचाही द्वेष मत्सर न करणे सर्व भगवत रूप मानणे निरभिमान राहणे सदोदित भगवन नामस्मरण करणे आणि संत सज्जन सद्गुरु यांच्याविषयी पूज्य भाव ठेवणे या गोष्टी आचरणात आणणे हाच प्रमार्थ यात कोणती गोष्ट अवघड किंवा खर्चाची आहे आम्ही निश्चयाने ती करतच नाही म्हणून समाधान येत नाही या गोष्टींप्रमाणे आचरण ठेवले तर समाधान येईलच आजचे वचन प्रपंचात कसे वागावे हे संत शिकवतात आणि वागून दाखवतात జానకీ జీవనస్మరణ జయ జయ రా